पहिला प्रश्न आहे, जगातील कोणत्या प्राण्याचे हाडे सर्वात जास्त मजबूत असतात? ए हत्ती, बी वाघ, सी बैल, डी कोल्हा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाघ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहराला तलावांचे शहर म्हटले जाते? A Bhopal, B Udaipur, C Jammu, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उदयपूर. पुढचा प्रश्न आहे, मानवी मूत्रपिंडाचे वजन किती ग्रॅम असते? ए शंभर ग्रॅम, बी दोनशे ग्रॅम, सी तीनशे ग्रॅम, डी एकशे पन्नास ग्रॅम. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोनशे ग्रॅम. पुढचा प्रश्न आहे, सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? A Sikkim, B Maharashtra, C Goa, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिक्कीम. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिल्या संगणकाचे वजन किती होते? ए दहा टन, बी वीस टन, सी पंचवीस टन, डी तीस टन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वीस टन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात दारू पिल्यास पंचवीस वर्षाची शिक्षा होते? A Israel, B England, C Nepal, D Australia. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रायल. पुढचा प्रश्न बघा, भारतातील कोणते शहर चमड्याच्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? A Kanpur, B Lucknow, C Agra, D Sonpur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आग्रा. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणते शहर पानासाठी प्रसिद्ध आहे? A Banaras, B Mumbai, C Lucknow, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बनारस. पुढचा प्रश्न आहे, पाटलीपुत्राचा चंद्रगुप्त वाडा कशापासून बनवलेला होता? ए दगड, बी विटा, सी लाकूड, डी सिमेंट.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी लाकूड. पुढचा प्रश्न बघा, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ केव्हा घेतली? ए दोन डिसेंबर, बी तीन डिसेंबर, सी चार डिसेंबर, डी पाच डिसेंबर. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पाच डिसेंबर. पुढचा प्रश्न आहे, सलग दोन वेळा भारताचे राष्ट्रपती कोण बनले? A doctor Rajendra Prasad, B Jawaharlal Nehru, C Zakir Hussain, D Ramnath Kovind. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? A Sambhajinagar, B Ahilyanagar, C Mumbai, D Kolhapur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अहिल्यानगर. पुढचा प्रश्न बघा, कशाच्या पानाचा रस पिल्याने तोंडाचा दुर्गंध येत नाही? ए लिंबू, बी तुळस, सी आंबा, डी पेरू. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुळस. पुढचा प्रश्न बघा, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Karnataka, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश या राज्यामध्ये झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.